अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
बाळासाहेब माने एज्युकेशन ट्रस्ट रुकडी संचालित संभाजीराव माने गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेज रुकडी येथे राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आऊसाहेब व योग पुरुष स्वामी विवेकानंद यांची जयंती विविध उपक्रमांनी उत्साहात साजरी करण्यात आली.
संस्थेच्या अध्यक्षा माजी खासदार डॉक्टर निवेदिता माने व संस्थेचे सचिव खासदार धैर्यशील माने यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यालयामध्ये मुख्याध्यापिका सो निकम MP यांच्या हस्ते राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रम दरम्यान हायस्कूलच्या विद्यार्थिनींनी राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जीवनावरती छोटीशी लघुनाटिका उत्कृष्टपणे सादर केली. तसेच प्राध्यापिका श्रीमती अनुसया मेहतर यांनी भित्तीपत्रकाचे नियोजन केले होते. यातून राष्ट्रमाता जिजाऊ व युगपुरुष स्वामी विवेकानंद यांचे विचार राष्ट्र उभारणीच्या कामामध्ये किती मोलाचे होते याबद्दल प्राचार्य सो निकम MP यांनी आपल्या मनोगतामध्ये व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी विद्यालयातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे आभार हायस्कूल विभाग सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री विजय देसाई यांनी मानले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.